म्हणून हुरळून जाऊ नका, अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका, काम करत राहूया. आता इथं कल्याणराव, आमचे सुनील, अनेक आमच्या सेलचे प्रमुख इथं बसलेले आहेत. आपल्याला मराठवाड्यामध्ये काम करायचं आहे, गोदाकाठी काम करायचं आहे, विदर्भात काम करायचं आहे, आपल्याला नवीन कार्यकर्त्याला पुढे आणायचं आहे. मगाशी अरविंदरावांचं भाषण ऐकताना अरविंदराव नेहमी शेरोशायरी फार चांगल्या पद्धतीनं बोलत असतात, ते त्यांच्या लक्षात पण राहतं. मला पण ज्यावेळेस SMS येतात, इतके चांगले त्या त्या वेळेला बरोबर उपयोगी पडणारे अशा प्रकारचे शेर ते मला पाठवत असतात. मी आत्ता धैर्यशीलला विचारलं, अरे ह्याच्यातलं एखादं तरी तुला येतो का रे? ते म्हणलं, दादा अजून नाही जमलं. अरविंदराव भाषण करत असताना एखादा शेर म्हटल्यानंतर समोरच्याही लोकांना, कारण काय झालं, मराठवाड्यामध्ये अनेक वर्ष निजामशाहीचं राज्य होतं. नाही म्हटलं तरी तुमच्या हिंदी पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांच्या पेक्षा जास्त चांगल्या आहेत, त्याला एक वेगळ्या प्रकारची उंची आहे आणि त्याला अशा प्रकारे आपल्या शेरोशायरीची साथ मिळाली तर आणखीन आपण समाजाला किंवा श्रोतेवर्गाला खिळवून ठेवतो आणि त्याच्यातनं एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करू शकतो. आज तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, अनेक मला संघटनांचे पदाधिकारीवर त्यांनी निवेदन दिली, इथं पण लोकांची मागणी वेगवेगळ्या प्रकारची आहे. शिबिराच्या निमित्तानं मी सांगितलं, बाबांनो आता काम करावं लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, आपल्या इथं 5 विधानसभा मतदारसंघ आहे. आपण त्याच्यामध्ये काही मतदारसंघ घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या शेवटी फायनलला अडचण आली आणि त्याच्यावर कुठली जागा आपल्याला त्या ठिकाणी मिळालेली नाही आहे. शेवटी महायुतीच्या जागा म्हणून अनेक जागा, म्हणजे तसं बघितलं तर परतूरची पण जागा आली, जालन्याची पण जागा महायुतीची आली, घनसावंगीची पण जागा महायुतीची आली, त्याच्या संदर्भातली असणारी बदनापूरची पण जागा नारायणराव तिथं केचे निवडून आले आणि एक भोकरदनला पण दानवे साहेबांचं चिरंजीव त्या ठिकाणी निवडून आले. महायुतीच्या जागा आल्या, लोकसभेला वेगळा कौल मराठवाड्यांनी दिलेला होता. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं पुढे निघालेला पक्ष आहे. त्याच्यामध्ये तसूभर देखील आम्ही कुठं कमी पडणार नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जी शिकवण आहे, संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणत असताना त्या विचारधारेने, त्या शिकवणीतनं त्यांची जी वैचारिक बैठक होती त्या पद्धतीनं आणि त्यांनी एक सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसं विरोधकांशी पण त्या ठिकाणी संबंध ठेवले पाहिजे. आरेला कारे लगेच म्हणायचं कारण नाही त्याला. एक तर तुमचा माझा परिसर हा साधू संतांचा परिसर आहे, फार मोठी या ठिकाणी परंपरा माझ्या मराठवाड्याला लाभलेली आहे. काळी आई इथं जेवढी आपण सेवा करू तेवढं उत्पन्न वाढून देते. खरं तर तुम्हाला आता शक्य नाही, आजचा शेवटचा दिवस आहे. माझ्या इथं 5 दिवसाचं कृषी 2025चं प्रदर्शन भरलेलं होतं लाईव्ह. म्हणजे.